बघा, शंखप्रक्षालन झाल्यानंतर काही काळजी आपल्याला घ्यायची असते. आपल्या आतड्याचा जो आवश्यक लेअर असतो तो धुवून निघालेला असतो. म्हणून काय करायचं की आपल्याला एकच एक खबरदारी घ्यायची की आपल्याला तिखट पदार्थ खायचे नाही, तेलकट पदार्थ जास्त खायचे नाही, ब्रेड बेकरीचे पदार्थ खायचे नाही, वांग्याची भाजी, तुरीची भाजी, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, ब्रेड बेकरीचे पदार्थ, नॉनव्हेज, चहा आणि आणखी काय राहिलं, मसाले, हे अजिबात आपल्याला खायचे नसतात. किती दिवस? कमीत कमी दहा दिवस. मग त्याच्यानंतर भरपूर खायचे का? नाही, त्याच्यानंतरही कमीच खायचे. लक्षात आलं? एवढी खबरदारी पाळणं तुम्हाला गरजेचे आहे. कुठली कुठली? पुन्हा एकदा रिपीट करा.
वांगे, बटाटे, गवार, हरभरा डाळ, तुरीची डाळ, बेकरीचे पदार्थ, तिखट, तेलकट,
वांगे, बटाटे, गवार, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, ब्रेड बेकरीचे पदार्थ, नॉनव्हेज, तेलकट, तिखट आणि चहा.
चहा.
चहा काय करतं?
ॲसिड वाढवते.
हां, अतिप्रमाणात जे चहा घेतात त्यांची शरीरशुद्धी पण आज व्यवस्थित झालेली नसेल. जे अतिप्रमाणात चहा घेतात ते म्हणतात सर आम्ही नॉनव्हेज खात नाही, आम्ही ब्रेड बेकरीचे पदार्थ खात नाही, पण मग चहा जास्त पितात. चहामुळं काय होतं, चहामध्ये टॅनिन असतं. चहा का पिऊ नये तर चहामध्ये टॅनिन असतं. टॅनिन कशात वापरलं जातं?
आतडे आतडे जनावरांचे.
हां हां, टाळ्या वाजवा सरांसाठी. जनावराची कातड्यापासून बूट, शूज, चप्पल बनवण्याचे कारखाने असतात, तिथं टॅनिन वापरलं जातं, टॅनिन नावाचं केमिकल. आणि चहामध्ये टॅनिन नावाचं केमिकल नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे. त्याच्यामुळं तुमच्या आतडे कडक होतात. आतडे कडक झाल्यामुळं तुम्हाला मोशन्स पास होत नाही. मोशन्स पास न झाल्यामध्ये रोजही पोट साफ व्यवस्थित होत नाही आणि शंखप्रक्षालन क्रिया त्या व्यक्तीची होत नाही, जे जास्त चहा पितात त्यांच्यासाठी. म्हणून चहा हा प्यायचा नसतो. लक्षात आलं? आणखी चहामुळं काय होतं, सर्वात जास्त परिणाम चहाचा आतड्यावर होतो, दुसरा किडनीवर होतो. कारण तो चहामध्ये अनेक प्रकारचे केमिकल असतात. मग चहा तुम्हाला डायरेक्ट नैसर्गिक स्वरूपात चहाचे पानं मिळत असतील तुळशीच्या पानासारखे, चहाचे पानं डायरेक्ट उकळायचे, त्याच्यात थोडा गूळ टाकायचा आणि बिना दूध टाकता प्यायचं, मिळत असेल तर. नसेल मिळत तर मग कषाय घ्यायचं. आता अजून चार दिवस तुम्हाला कषायसुद्धा चालणार नाही.
मग कशाचे द्या सर.
हां, कशाची रेसिपी ग्रुपवर टाकून देतो लगेच आता थोड्या वेळात, चालेल? इथपर्यंत कळालं?
हो.
आणखी काही प्रश्न आहे तुम्हाला शंख प्रक्षालनानंतरचा?
ते घशाला खवखव व्हायला सुरुवात झाली.
हां, घशाला काय व्हायला सुरुवात झाली?
खवखव होते.
घसा खवखवतोय.
हो.
हां, तर घसा खवखवण्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस ॲसिड तुमच्या शरीरात उलटीद्वारे बाहेर पडलं तर त्याला म्हणतात H C L, hydrochloric acid. Tiles क्लिनिंगच्या ॲसिडपेक्षाही ते डेंजर असतं. मग ते घशापर्यंत आल्यामुळं तुम्हाला खवखव होते, बाकी दुसरं काही कारण नाही. तिथं पोळल्या गेलेलं आहे, छातीत तिथं पोळल्या गेलेलं आहे.
छातीत थोडं
आता इथून तर इथपर्यंत पोळल्या गेलेलं आहे. पोळल्या गेल्यामुळं तिथं बर्निंग सेन्सेशन होत आहे, जळाल्यासारखं जाणवत आहे, जळजळ होते, बरोबर आहे की नाही?
हो.
हां, तर त्याला काही घाबरायचं नाही. म्हणूनच तुम्हाला तूप जास्त खायला दिलं. मग एक जणाने आणखी थोडं जास्त मागितलं, त्यांना म्हटलं जास्त घेऊ नका. का नका घेऊ म्हटलं, तूप कमी होतं का आपल्याकडं? तसा प्रश्न नाही, पण जास्तही घेतल्यावर मळमळ होते तुम्हाला. आमचा आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यांना असं वाटलं असेल की बाबा काय गोल्लर सर आहे, नाही म्हणतायत मला, पण त्याच्या मागचं कारण ते होतं, जास्त घेतल्यावरही मळमळ होते. ठीक आहे, चला.
सर, छातीत थोडं दुखते, इथं थोडं दुखते.
ते त्याचंच कारण आहे, जळजळ होण्याचं कारण आहे.
दुखतं.
जळजळ होते त्याच्यामुळं छाती दुखते. काही घाबरू नका, थोड्या वेळात आपोआप ते कमी होऊन जाईल. ठीक आहे.